प्रोटीनचा जर विचार केला तर प्रोटीन मेनली अंडे असतील, चिकन, मटन ह्या नॉन व्हेज फूड पासून मिळत असतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाकाहारी लोकांनी त्यांचं हाय प्रोटीन मिळवण्यासाठी काय डाएट ठेवावी, काय खावं याविषयी माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर प्रोटीनची कमतरता भारतामध्ये 73% लोकांमध्ये आढळत आहे. 2024च्या एका सर्वेनुसार ही आकडेवारी पुढे आलेली आहे. तर नॉर्मल आपली डेली लिमिट किती आहे प्रोटीनची? 0.8 ग्रॅम पर केजी आहे. म्हणजे 100 किलोचा माणूस असेल तर त्याला 80 ग्रॅम प्रोटीन प्रत्येक दिवशी आपल्याला लागत असतं. तर आपल्या शरीरासाठी प्रोटीन का गरजेचं आहे? तर आपली मसल ग्रोथ होण्यासाठी, म्हणजेच आपल्या मांसपेशी वाढण्यासाठी, हेअर ग्रोथ म्हणजे केसांच्या वाढीसाठी, टिश्यू आणि बोन रिपेअर होण्यासाठी, आपल्याला कुठं फ्रॅक्चर झाले, टिश्यू डॅमेज झाले तर ते डॅमेज रिकवर होण्यासाठी प्रोटीनची गरज असते. नवीन सेल्स तयार होण्यासाठी, आपली इम्युनिटी म्हणजेच रोग प्रतिकार शक्ती स्ट्रॉंग होण्यासाठी, आपलं मेटाबॉलिझम बॅलन्स होण्यासाठी, त्यानंतर आपल्या शरीरामध्ये न्यूट्रिएंट्स व्यवस्थितरित्या पास होण्यासाठी आपल्याला प्रोटीनची आवश्यकता आहे. तर आता आपण बघूया शाकाहारी लोकांनी प्रोटीन त्यांचं कशातून मिळवावं. बदाम. बदाम हे प्लांट बेस्ड प्रोटीन मानलं जातं. याच्यामध्ये फायबर आहे, व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आहे. त्याचबरोबर आपण काजू आणि पिस्ता जर खाल्लं बदामासोबत तर प्रोटीनचा हाय सोर्स आपल्याला मिळत असतो. दुसऱ्या नंबरला पनीर येतं. पनीर हे लो फॅट आणि हाय कॅलरीज असलेलं आहे. त्याच्यामध्ये 100 ग्रॅम पनीरमध्ये 18 ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळत असतं. एका अंड्यामध्ये जर बघितलं आपण तर 8च ग्रॅम आपल्याला प्रोटीन मिळत असतं. त्यानंतर पनीरमध्ये calcium, phosphorus, selenium, vitamin B12, riboflavin यासारखे घटक आढळतात. त्यानंतर लेंटिल्स म्हणजेच विविध प्रकारच्या डाळी. डाळी सुद्धा प्लांट बेस्ड प्रोटीन आहे. हे बेस्ट प्रोटीन मानलं जातं. याच्यामध्ये राजमा, चना, उडदाची डाळ असेल हे बेस्ट मानलं जातं. मसूर डाळीचा जर आपण विचार केला तर 100 ग्रॅम मसूर डाळीमध्ये 9 ग्रॅम प्रोटीन आपल्याला मिळत असतं. त्यानंतर याच्यामध्ये fibre, folate, magnesium, iron, copper यासारखे न्यूट्रिएंट्स सापडत असतात. आणि डाळी हे आपल्या फॅटी लिव्हर आणि हार्ट रिलेटेड ज्या काही डिसीजेस आहेत त्याचा धोका कमी करत असतात. त्यानंतर राजगिरा. राजगिरामध्ये हाय फायबर आहे, फोलिएट आहे, कॉपर आहे, झिंक आहे आणि याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर प्रमाणात सापडत असतं. याच्यामध्ये प्रोटीन सोबतच आपल्याला 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड मिळत असतात. त्याच्यामुळे राजगिरा सुद्धा आपल्याला प्रोटीनच्या हाय सोर्समध्ये गिनलं जातं. त्यानंतर सोयाबीन चंक, सोयाबीन वडी याला असं म्हटलं जातं. 100 ग्रॅम सोयाबीन वडीमध्ये 520 आपल्याला प्रोटीनचा साठा मिळत असतो. 520 ग्रॅम म्हणजे हे सगळ्यात हाय सोर्स मानला जातो प्रोटीनचा. त्याचबरोबर हे कोलेस्टेरॉल देखील कंट्रोल करतं सोयाबीन चंक याच्यामध्ये हाय प्रोटीन सोर्स असल्यामुळे. त्यानंतर चिया सीड्स आहे. चिया सीड्स मध्ये 17 ग्रॅम प्रोटीन आपल्याला 100 ग्रॅम याच्यामध्ये 17 ग्रॅम प्रोटीन मिळत असतं. हे चिया सीड्स आपण खीर, दूध, ज्यूस याच्यामध्ये टाकून पिऊ शकतो. त्यानंतर आपण विविध प्रकारच्या पावडर, प्रोटीन पावडर्स आहेत. Mainly whey protein. Whey protein म्हणजे दुधापासून बनवण्यात येणारं प्रोटीन पावडर. त्यानंतर पी प्रोटीन. पी प्रोटीन म्हणजेच आपल्या वाटाण्यापासून, मटारपासून बनवण्यात येणारं प्रोटीन पावडर. तर हे सोर्सेस आहेत की याद्वारे आपण आपल्या शरीराला लागणारं प्रोटीन शाकाहारी मार्गाने मिळवू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's clinic subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.